आणि आता बातमी माओवाद्यांच्या शांतता वार्ता प्रस्तावाची. भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादीच्या उत्तर पश्चिम सब झोनल ब्युरोकडून नुकतंच एक सार्वजनिक वक्तव्य जारी करण्यात आलंय. याआधी छत्तीसगडमधून त्यांच्या केंद्रीय कमिटीचं एक वक्तव्य प्रसारित करण्यात आलं होतं. दोन्हीमध्ये शांतता वार्तेचा प्रस्ताव देण्यात आलाय. यामागे खरोखर शांती प्रस्थापित करण्याची प्रामाणिक भूमिका आहे की एखादी छुपी रणनीती आहे? इतिहास काय सांगतोय याबाबत जाणून घेऊया आपल्या प्रतिनिधी संजय तिवारींकडून.
अगदी बरोबर दीपाली, सर्वात मोठी बाब म्हणजे गेल्या वर्षभरात आपण बघितलं आहे की नक्षलवादी कारवाया अत्यंत वेगाने आणि सातत्याने घडत आहेत आणि याच दरम्यान आत्मसमर्पण सुद्धा कित्येक महत्वाचे आत्मसमर्पण झालेले आहेत. आणि आता या घडीची जर आपण चर्चा केली तर आता या वेळेला नक्षलवाद्यांचं दंडकारण्यामध्ये जे केंद्रस्थान आहे, ज्याला अबुजमाड असं म्हणतात, त्या अबुजमाड भागामध्ये तिन्ही दिशांनी घेरा पडलेला आहे आणि नक्षलवादी चळवळीचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना पलायन करावं लागत आहे आणि कॅडरची सुद्धा मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. आणि या सगळ्याच्या मागे जर आपण पाहिलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना श्रेय द्यावं लागेल, त्यांचं मार्गदर्शन आणि त्याच वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय आणि आंध्रचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू या तिघांचा भक्कम पाठिंबा आहे. जे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं पण समर्थन आहे. आणि आपण जर पत्राकडे बघितलं तर याआधी जी प्रस्ताव आला होता कोअर कमिटीचा, केंद्रीय समितीचा, आणि त्यानंतर हे पत्र आलेलं आहे, दोन्हीची भाषा जी आहे त्यातून जे जाणकारांनी जे निष्कर्ष काढले, तीन महत्वाचे निष्कर्ष यातून निघतायत. पहिला तर असं की या अडचणीच्या प्रसंगातून आपल्या नेत्यांना सुरक्षित बाहेर काढणं, त्यांचा जीव वाचवणं. दुसरा, जे सशस्त्र बल आहे त्यांचं जे मोमेंटम आहे, आक्रमकता आहे, त्या आक्रमकतेची धार बोथट होणे किंवा त्या मोमेंटमला पंक्चर करणे हा याचा उद्देश असू शकतो. आणि तिसरा महत्वाचा निष्कर्ष म्हणजे माओवादी चळवळ जर वाचवायची असेल तर हा कठीण प्रसंगातून वेळ काढणं, सुरक्षित होणं हे महत्वाचं आहे. आणि त्यामुळे चर्चेचं गुऱ्हाळ पुढे करत आपल्या या सगळ्या याच्यामधून नेतृत्वाला सुरक्षित करणं, पुन्हा संघटित करणं, झालेली वाताहत भरून काढणं आणि पुन्हा रिकव्हर, रिग्रुप आणि रिएस्टॅब्लिश करणं हा यामागचा हेतू असू शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. मागचा जो अनुभव आहे तो सुद्धा असा आहे, प्रत्येक वेळेला जेव्हा कठीण प्रसंग आला तेव्हा चर्चेचा गुऱ्हाळ पुढे करत त्या पाठीमागून स्वतः अधिक संघटित होणं, आर्थिक आणि कॅडरच्या रूपात अधिक सशक्त होणं आणि त्याच वेळेला खंडणी गोळा करून जास्तीत जास्त संख्येत प्रमाणात शस्त्रास्त्र गोळा करणं आणि त्या दृष्टीनं स्वतः संघटित होऊन त्यानंतर अधिक आक्रमक आणि हिंसक रीतीनं पुढे येणं असा यांचा रणनीती असल्याचं जाणकार सांगतात. एक महत्वाचा अनुभव यापूर्वीचा जर आपण बघितला तर नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मारी चेन्ना रेड्डी यांचा नेतृत्वाखाली काँग्रेसचं सरकार आंध्रमध्ये आलं होतं. एन टी रामाराव यांना पदच्युत करण्यात आलं होतं निवडणुकीमध्ये आणि चेन्ना रेड्डी यांच्या सरकारने अत्यंत मवाळ धोरण स्वीकारत <clears throat> जे नक्षली नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या जामिनाला विरोध करायचे नाही अशी सार्वजनिक भूमिका घेतली होती. सरकारी वकिलांना निर्देश देण्यात आले होते की कोर्टात त्यांच्या जामिनाला विरोध करू नये आणि त्याची परिणती अशी झाली की मोठ्या प्रमाणात माओवादी नेते, कार्यकर्ते तुरुंगातून बाहेर आले होते आणि चर्चेचं गुऱ्हाळ सुरू करण्यात आलं होतं, शांती वार्ता सुरू करण्यात आली होती आणि त्याच्या आड नक्षल्यांनी जी भूमिका घेतली होती ती भूमिका अशी होती की मोठ्या प्रमाणात त्यांनी खंडणी गोळा केली, मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र गोळा केले आणि त्याच वेळेला त्यांनी प्रजा कोर्ट नावाने तत्काळ न्याय देण्याची समानांतर न्यायव्यवस्था उभी केली होती आणि त्या न्यायव्यवस्थेद्वारे त्यांनी तत्काळ ते न्याय देत होते. आणि हा न्याय कसा होता तर छोट्या छोट्या गुन्ह्यांसाठी सामान्य जनतेची बोटं का छाटणे, हात तोडणे अशा प्रकारच्या शिक्षा देण्यात येत होत्या. आणि या वेळेला त्यांनी तर त्यांची मजल इथपर्यंत गेली होती की ते जिल्हाधिकारी आणि सरकारी अधिकाऱ्यांना सुद्धा आपल्या या कोर्टमध्ये समन्स पाठवत होते हजर राहण्यासाठी. त्यांनी मोठ्या प्रमाणात खंडणी गोळा तर केलीच, त्याशिवाय त्यांनी हजारो एकर सरकारी जमीन सुद्धा सामान्य जनतेला वाटून टाकल्याचं घोषित केलं होतं. एकूणच त्यांची पावलं समानांतर सरकार आणि अराजकतेच्या दिशेने जात आहेत हे सरकारला लक्षात आलं. सरकारने आपली चूक दुरुस्त केली, पण तोपर्यंत भरपूर वेळ निघून गेला होता. आणि त्यानंतर ज्या कारवाया झाल्या त्यामध्ये नक्षलवादी अधिक आक्रमक, अधिक हिंसक, अधिक सशक्त, अधिक संघटित होऊन पुढे आलेले आहेत याची हे दृष्टी दृष्टोत्पत्तीस पडलं होतं. दोन हजार चार साली सुद्धा त्यांनी शांती वार्तेचा प्रस्ताव पुढे केला, पण त्या पाठीमागे आपल्याला माहिती आहे कोंडपल्ली सीतारामय्या यांचा जो पी डब्ल्यू जी म्हणजे पीपल्स वॉर ग्रुप होता आणि इतर अनेक नक्षली संघटना यांनी एकत्र येऊन कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओइस्टची एका छत्राखाली स्थापना केली होती.
नक्कीच
त्यामुळे हे जे पत्र आहे या पत्रातून सुद्धा जे जी भाषा वापरली आहे त्यामधून कित्येक गोष्टी समोर येत आहेत. म्हणजे आपलं पलायन नेत्यांचं होत आहे, काडर निराश झालेला आहे, हे सगळं त्याच्यातून समोर येत आहे. आणि कोणत्याही स्थितीत बस्तरमध्ये जी कारवाई सुरू झालेली आहे ती बंद व्हावी ही यांची प्रमुख अट आहे. सौदेबाजीच्या टोन या पत्रामध्ये दिसून येतो आहे. त्याच वेळेला त्यांनी वेगळ्या भाषेत नेतृत्वात आणि कार्यकर्त्यामध्ये घबराट आहे हे मान्य केलं आहे.
निश्चितच.
एक शेवटचं सांगतो की जनतेला उद्देशून आम्ही विकास विरोधी नाही, यापूर्वी आमच्या चुका झाल्या असतील तेव्हा आम्ही माफी मागितली होती, असा प्रथमच टोन वापरला आहे. त्यांनी विरोधात कुणी चिथावणी दिली तरीही शस्त्र वापरू नका, गोळी उडवू नका, चालवू नका असे आपल्या कॅडरला सांगितलंय. हे दुर्मिळ आहे, प्रथमच ही भाषा वापरण्यात आलेली आहे. आणि पोलिसांना सुद्धा यापूर्वी ते सांगायचे की तुम्ही आमच्या वाटेत येऊ नका, पण यावेळी टोन बदलला आहे. यावेळी त्यांनी असं म्हटलं आहे की तुम्ही आम्ही तुमचेच आहोत, आमच्यावर गोळी झाडू नका.
निश्चितच संजय. हम्म हम्म हम्म
त्यामुळे रि रिकव्हर, रिइस्टॅब्लिश, रिग्रुप करण्याचा हा प्रयत्न असू शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. सरकारची यावर काय भूमिका असते ते नजीकच्या काळात दिसून येईल.
नक्कीच.
दीपाली.
त्यामुळे माओवाद्यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे काही काळात कळेलच. धन्यवाद तुर्तास या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.